नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपलं सर्वांचं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तरुण युवकासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, विशेषतः ज्यांची 18 वर्षे पूर्ण झालेली आहेत किंवा आता काही दिवसानंतर पूर्ण होतील, अशा प्रत्येक युवकासाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे, कारण हा प्रत्येक युवकाचा टर्निंग पॉईंट असतो आणि या वयामध्ये जर युवकांना योग्य मार्गदर्शन मिळालं तर त्यांच्या जीवनामध्ये नक्कीच क्रांती झाल्याशिवाय राहत नाही. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी अशाच एका युवकाची स्टोरी सांगणार आहे, जी ऐकल्यानंतर आपल्या जीवनातही एक नवीन परिवर्तन होणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, 18 वर्षे पूर्ण झाली की आपल्याला असं वाटतं की आता मी मोठा झालो, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, आता कुठं आपल्या जीवनाला सुरुवात झालेली असते, परंतु हे कोणी आपल्याला समजून सांगितलेलंच नसतं. पण आज मी अशी एक सत्यकथा सांगणार आहे जी प्रत्येक युवकाने 18 ते 30 वर्षे वयातील प्रत्येक युवकाने किंवा युवतीनं ही ऐकायलाच पाहिजेत. मित्रांनो, आजच्या कथेचा नायक आहे राम. मित्रांनो, रामची 18 वर्षे पूर्ण झालेली होती, आयुष्य पूर्ण स्वप्नांनी भरलेलं होतं. फक्त समस्या एकच होती त्याची, की त्याला असं वाटायचं की आपल्याला आणखी भरपूर वेळ आहे आणि त्यामुळं मित्रांसोबत इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअप किंवा गेम खेळताना रात्रभर जागून त्याचं एकूण 18 ते 20 पर्यंत वय वाया गेलं. घरी त्याला वडील म्हणायचे, अरे काहीतरी कर, नाही तर पुढे तुला आयुष्य रडवेल. परंतु हे शब्द त्यावेळेला त्याला जड वाटायचे. आणि 20व्या वर्षी त्याचे सर्व मित्र वेगवेगळ्या दिशेने निघून गेले, कोणी जॉब, कोणी नोकरी, कोणी बिझनेस या माध्यमातून ते निघून गेले. पण राम मात्र अजून पुढच्या महिन्यात सुरू करतो याच सवयीमध्ये अडकून बसला होता. एके दिवशी कॉलेजमध्ये एका मुलीने त्याला विचारलं की तू काय करतोस, आणि तो उत्तर देऊ शकला नाही. आणि त्या दिवशी त्याला जाणवलं की मी तर मोठा झालो, परंतु माझ्यामध्ये मोठ्यासारखं काहीच लक्षण नाही. आणि अचानक वडिलांचा अपघात झाला, घरची परिस्थिती खराब झाली, जबाबदाऱ्या वाढल्या आणि आज पहिल्यांदाच राम हा आयुष्याच्या भिंतीला धडकला होता. त्याला आता काम पाहिजे होतं, परंतु त्याच्याकडे कौशल्य कोणतंच नव्हतं. त्यानं 10-12 ठिकाणी प्रयत्न केला, परंतु सगळीकडे त्याला नकार मिळाला. म्हणून त्याला आज पहिल्यांदाच समजलं की 18 वर्षानंतर जग त्यांनाच वर उचलतं जे वर उचलण्यालायक असतात. आणि एक दिवस तो बसस्टॉपवरती रडत बसला होता. तिथं त्याला एक त्याचा जुना मित्र भेटला. त्यानं विचारलं, अरे राम, का रडतोस, काय इतका खचलास? तेव्हा राम म्हणाला, अरे माझ्यामध्ये काहीच कौशल्य नाही, मला काहीच जमत नाही, माझ्यात काहीच विशेष नाही. त्यावेळेला त्याचा मित्र शांतपणे त्याला म्हणाला, अरे तुझ्यात काहीच कमी नाही, फक्त तू स्वतःला कधी घडवलं नाहीस. आणि हे वाक्य त्याच्यावरती विजेसारखं कोसळलं आणि त्यानं स्वतः निश्चय केला की मी माझ्या जीवनामध्ये बदलणार, काहीही झालं तरी बदलणार. आणि रामचं आयुष्य बदलायला सुरुवात झाली. रामने आयुष्यामध्ये पहिल्यांदाच शिस्त स्वीकारली होती. त्यानं नियम केला, रोज सकाळी लवकर उठणे, व्यायाम करणे, योगा करणे, मोबाईल दिवसातून फक्त 1 ते 1.5 तास वापरणे, 3 तास कोणती तरी कला कौशल्य शिकणे, 1 तास वाचणे, आणि वाईट मित्रापासून दूर राहणे आणि प्रत्येक दिवस हा ठरवलेल्या प्लॅननुसार घालवणं. आता हे सुरुवातीला पहिल्या महिन्यामध्ये त्याला कठीण गेलं, पण दुसऱ्या महिन्यामध्ये त्याला थोडा थोडा बदल दिसू लागला आणि पहिल्यांदाच त्याला यश मिळायला सुरुवात झाली होती. त्यानं छोटंसं काम सुरू केलं होतं, त्या माध्यमातून त्याला महिन्याला 4 ते 5 हजार रुपये मिळू लागले. काही दिवसानंतर मग 8,000 रुपये मिळू लागले, काही दिवसानंतर 15,000, असं करत करत वाढत गेलं. आणि आता त्याचे वडील त्याला हसून म्हणू लागले की आता कुठं माझा मुलगा मोठा झालाय. आता रामचे डोळे हे आत्मविश्वासानं चमकले. तो कधी कोसळला कधी उभा राहिला हे त्याचं त्यालाच कळायला तयार नव्हतं. रामने पहिल्यांदाच आपल्या स्वतःच्या पैशातून आईला साडी आणली होती. रामने पहिल्यांदाच आपलं स्वतःचं काम सुरू केलं होतं. आणि रामच्या एक गोष्ट लक्षात आली होती की 18 वर्षानंतर तुमचं आयुष्य तुमच्याच निर्णयाने बनतं आणि तुमच्याच निर्णयाने मोडतं. म्हणून वयाचा 18 ते 25 हा काळ हा पार्टी करण्यासाठी नसतो, मस्ती करण्यासाठी नसतो, तर स्वतःला मजबूत बनवण्यासाठी असतो. आज राम महिन्याला चांगले पैसे कमवतो. तो कौशल्यामध्ये एक नंबर झाला. त्यानं घरची परिस्थिती बदलली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यानं स्वतःला सिद्ध करून दाखवलं. कारण त्याला एकच गोष्ट समजली की 18 वर्षानंतर आपण आपलं आयुष्य हे आपल्याच हातानं बनवत असतो. 18 वर्षानंतर तुम्हाला उठवायला कोणीच येत नाही, आई नाही, बाप नाही, शिक्षक नाही. उठायचं असेल तर तुम्हाला स्वतःलाच उठावं लागतं. म्हणून या वयामध्ये केलेली मेहनत पूर्ण आयुष्य सोन्यासारखं बनवते आणि वाया घातलेला वेळ हे पुढचे वर्षे आपल्याला रक्ताचे अश्रू रडवत असतो. म्हणून युवकांनो, आज तुम्ही निर्णय घ्या, मी बदलणार, मी वाढणार आणि मी माझं आयुष्य स्वतः वाढवणार. कारण 18 वर्षानंतर तुम्हाला उचलायला कोणीही येत नाही, येता ते फक्त तुम्ही आणि तुमची मेहनत. आणि म्हणून मित्रांनो, वयाचा 18 ते 25 हा काळ तुम्ही व्यर्थ घालू नका, स्वतःला मजबूत बनवण्यासाठी लावा आणि जीवनामध्ये एक क्रांती करा, जीवनामध्ये एक परिवर्तन करा आणि जीवनामध्ये सक्सेस व्हा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी महत्त्वाचा वाटला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्राला शेअर करा आणि आमचे असेच नवनवीन प्रेरणादायी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.